सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
या पुलावरून तर जातच नाही ना.
नाही नाही नाही, शक्यता नाही आहे, शक्यता नाही आहे.
हे लगेच चालला खाली. एवढं पाणी असतं.
जास्त नाही.
या पुलावरून तर जातच नाही ना.
नाही नाही नाही, शक्यता नाही आहे, शक्यता नाही आहे.
हे लगेच चालला खाली. एवढं.
नागरिकांना कळविण्यात येते की सतर्कतेचा इशारा देण्यात येते की गेल्या 2 दिवसात मुसळधार पाऊस पडत असल्याने निळवंडे व भंडारदरा धरण क्षेत्रात झपाट्याने पाण्याची वाढ झालेली आहे. आज सकाळी 6 वाजेपर्यंत टप्प्याटप्प्याने निळवंडे धरणातून 14,000 क्युसेसने पाणी सोडण्यात आलेले आहे. तसेच अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे. सर्व छोटे पूल पाण्याखाली गेलेले आहे, त्यामुळे कोणीही पुलावरून प्रवास करू नये. नदी काठच्या सर्व नागरिकांनी सतर्क राहावे ही आपणास नम्र विनंती. कळावे मुख्य अधिकारी साहेब, नगराध्यक्ष, अकोले नगर पंचायत.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.